गोष्टीचे नाव आहे सोंगाड्या फसला. एक landga होता. तो रानात भटकायचा, इकडे तिकडे फिरायचा, काहीतरी शिकार मिळवायचा नि खायचा. एकदा त्याला एकदा त्याला वाटले, नको ही कटकट, रोज रोज फिरावं, काहीतरी पकडावं नि कसं तरी खावं, छे बुवा. रोज कशी आयती शिकार मिळाली पाहिजे, सुखाने राहता आलं पाहिजे, अगदी राजासारखं. त्याने खूप विचार केला, डोके खाजवले आणि थोडा हसला, कारण त्याला काहीतरी युक्ती सुचली होती. तो इकडे तिकडे फिरला. त्याने एक मेंढराचे कातडे मिळवले, ते अंगावर पांघरले. मेंढराचे सोंग घेऊन तो मेंढरांच्या एका कळपात शिरला. त्याला वाटले, झाली सोय, आता मज्जाच मज्जा. आता दररोज रात्री एक एक मेंढी गट्ट करून चांगले पोट भरेल, सुखाने राहू नि लठ्ठ होऊ, ना फिरण्याची कटकट ना शिकारीची दगदग. बस, आता राजासारखे सुख. दिवसभर तो मेंढरांबरोबर भटकला. संध्याकाळ झाली, मेंढरे घरी आली. धनगराने सगळी मेंढरे मेंढवाड्यात कोंडली. मेंढरांच्या बरोबर लांडगाही कोंडला गेला. त्याच दिवशी धनगराच्या घरी पाहुणे आले. धनगर म्हणाला, राम राम पाहुणे, या या बसा, आज चांगले मेंढरू कापतो नि मटणाची मेजवानी देतो. धनगराने मोठा सुरा घेतला नि मेंढवाड्यात गेला. त्याने शोध शोध शोधून चांगली लठ्ठशी मेंढी पकडली. पण एक गंमत झाली. <laughs> मेंढी राहिली बाजूला आणि सोंगाड्या लांडग्याच धनगराने पकडला नि कापून टाकला. तर मित्रांनो, आपण या गोष्टीतून काय शिकलो? तर कष्टाविना मिळालेले सुख फार काळ टिकत नाही.